सातपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन. अमृत चौक, सुला सर्कल येथे उत्साहात उद्घाटन सोहळा. आमदार Sunil Bhusara यांच्या हस्ते संपर्क कार्यालयाचे उद्घाटन. नवीन कार्यालयामुळे स्थानिक प्रश्न सोडवणे अधिक वेगवान होईल असे आश्वासन. नाशिकच्या सातपूर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सातपूर विभागीय संपर्क कार्यालयाचे भव्य उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. अमृत चौक, सुला सर्कल, त्र्यंबक रोड येथे आयोजित या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. या नवीन संपर्क कार्यालयाचे उद्घाटन शरदचंद्र पवार गटाचे नाशिक जिल्हा प्रभारी आमदार Sunil Bhusara यांच्या हस्ते करण्यात आले. तर शहर जिल्हाध्यक्ष Gajanan Shelar यांच्या शुभ हस्ते फीत कापून कार्यालयाचे लोकार्पण झाले.
भाकरीपासून नोकरीपर्यंत आणि उसाच्या मळ्यापासून उद्योगधंद्यांपर्यंत, या वार्डातल्या गटारीपासून दिल्लीच्या सरकारी इमारतीपर्यंत हे जे राजकारण आहे, हे राजकारण तो सिग्नल किती वेळा चालू ठेवायचा, बंद किती वेळा ठेवायचा, किंवा इथली यंत्रणा कशी चालली पाहिजे, नळाला पाणी कधी सोडायचं, लाईट केव्हा बंद करायची, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी. म्हणजे मुंबईमध्ये आता गॅस सुद्धा पाईपलाईनद्वारे आहे, आमच्या पालघरपर्यंत आता आलाय, तो किती केव्हा द्यायचा, ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या सरकारमध्ये केल्या जातात, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, त्याच्यामध्ये चांगल्या लोकांनी भाग घेतला पाहिजे. हे अनेक लोक टाळतात की जाऊ दे, राजकारण काय आपलं काम नाही ते, परंतु समाज जागृती झाली पाहिजे. चांगल्या सुसंस्कृत सुशील शिक्षित लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे, ती काळाची गरज आहे. आणि म्हणून प्रवीण सारख्या जे बुद्धिमान लोक जे आहेत त्यांनी राजकारणाकडे हा जो काही आपला मोर्चा वळवलाय, राजूभाऊ ते फार चांगलं आहे. आपण जर अपघाताने आलोय म्हणजे आपल्या खरंच होतं वेगळं आपण भलतंच करून टाकलंय, परंतु शेवटी जे इथे असेल ते होतं.
कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांचे स्वागत सातपूर विभाग अध्यक्ष इंजिनियर Pravin Nagare तसेच विष्णुपंत नागरे, विनायक नागरे, पंकज नागरे यांच्या वतीने करण्यात आले.
सातपूर विभागीय संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित सर्वांचं या ठिकाणी मी सातपूर विभागाच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक माननीय आमदार सुनीलजी भुसारा साहेब, जिल्हा प्रभारी ज्यांच्याकडे या संपूर्ण नाशिक जिल्ह्याची जबाबदारी आहे असे सुनीलजी भुसारा साहेब, त्याचबरोबर मार्गदर्शकांखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात मी मागील अनेक दिवसांपासून काम करतो ते माझे मार्गदर्शक आदरणीय गजानन नाना शेलार यांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो.
या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश उपाध्यक्ष Laxman Mandle, ओबीसी उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष Chhabu Nagare, शहर सरचिटणीस मुन्ना अन्सारी, युवक ग्रामीण जिल्हाध्यक्ष दिनेश धात्रक, महिला शहराध्यक्ष अनिता दामले, ग्रामीण महिला जिल्हाध्यक्ष नलिनी शिंदे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
जो काही राजकीय वारसा आहे, त्याचबरोबर आपण बघू शकता सर्व लोक या ठिकाणी स्टेजवर आहेत. माझे वडील हे क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेचे संचालक राहिले आहेत मागच्या पाच वर्षात. पण राजकारण किंवा समाजकारण करत असताना कुठलाही आविर्भाव, कुठलाही ग कुठलाही न होऊ देता एक सामान्य म्हणून माझ्या वडिलांनी पाच वर्ष त्या क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेची अत्यंत प्रामाणिकपणे सेवा केली. चांगलं असेल तर चांगलं आणि वाईट असेल तर वेळेवर भांडायची सुद्धा त्यांची त्या ठिकाणी तयारी होती. त्याचबरोबर माझे काका पिंपळगाव बहुला विद्युत कार्यकारी सोसायटीचे माजी सभापती, ज्यांना भुसारा साहेब लालूभाई म्हणतात, त्यांचे ते मित्र आहेत असे आदरणीय विनायकजी नागरे आणि माझा लहान भाऊ पैलवान पंकज नागरे, माझ्याबरोबरच माझ्यासोबत राजकारणात आणि समाजकारणात पिंपळगाव बहुला असेल, परिसरात असेल, नानासाहेब एक वेगळं नातं भुसारा साहेब आम्ही या परिसरात तयार केलेलं आहे.
त्याचबरोबर विजय मटाले, विक्रांत डहाळे, श्रीकृष्ण काळे, वर्षा पवार, दत्ताजी वामन, धनंजय रहाणे, अभिमन्यू गुडघे पाटील, रुपाली काटे यांसारख्या अनेक पदाधिकाऱ्यांनीही उपस्थिती लावली.
कार्यालयाचं उद्घाटन आहे. कार्यालयाच्या उद्घाटनामध्ये सर्वांनी प्रवीणला फार शुभेच्छा दिल्या. प्रवीण तसा माझा लाडका, मी त्याच्यावर रागवत नाही. त्याचं मूळ कारण तो चुकत नाही. चुकला तर ठोकला, आपली सवयच, चुकला का ठोकला, परंतु तो चुकतच नाही. चुकत नसल्यामुळे काही बोलता येत नाही. नामको बँकेचं इलेक्शन लागलं होतं, मी इथून उमेदवारी म्हणून प्रवीणला घेतलेलं होतं. Pravin Nagare माझा उमेदवार असेल, बाकी मला माहित नाही. काय कोणी अनेक जण सांगायचे, अरे त्याची काही ताकद नाही, तो असा आहे, तो तसा आहे, पण माझ्याकडे त्याची खूप ताकद होती. त्याच्यामुळे काय व्हायचं ते पाहू, त्याची लढण्याची जिद्द आहे.
आणि मुळामध्ये जे लोक जिथे पाहिजे, एक शिक्षक आहे, विद्यार्थ्यांना शिकवतो, निश्चितपणे पुढे गेलं तर चांगलं काम करू शकल. जे राजा भाऊनी या ठिकाणी छाप पाडलेली आहे त्या कामाची, त्या कामावर ज्या पद्धतीनं आतापर्यंत त्यांनी केलं तशाच पद्धतीची छाप आता प्रभाग मोठा झाला. राजाभाऊ त्यावेळेस हम दो हमारे दो किंवा आपण एकच, पहिले एक, नंतर दोन, नंतर चार. हे चारची भानगड लई बेकार आहे. एक नाही मेकात आणि बाप नाही लेकात. ही परिस्थिती म्हणजे दोन होते तेवढं तरी बरं होतं, पण आता दोनच्या ऐवजी त्यांनी चार केले, त्यांच्या सोयीनं केले, परंतु नागरिकांच्या सोयीनं मात्र ते झालेले नाही. ही खेदानी म्हणावं लागतं, घातक आहे. कोणता नगरसेवक हेच समजत नाही. तो एखादा काम करतो, खूप काम करतो, आणि दुसरा फक्त घर भरतो, बाकी काहीच करत नाही. अरे युवकांच्या अध्यक्षांना मी विसरलो, दिनेशजी धात्रक, सॉरी. तर या ठिकाणावर म्हणजे अशा पद्धतीच्या आताची परिस्थिती आहे, तरी लोकांची, अनेक लोकांची सेवा करायला मिळते, हे आपलं भाग्य समजायचं. आणि त्या माध्यमातून या ठिकाणी प्रवीणजी असेल, अनेक आपले इच्छुक उमेदवार आहे, सर्वच जण आता तुम्हाला बसाय उठायला जागा झाली, एकत्र चर्चा करायला जागा झाली. गुडघे पाटील रोज चक्कर मारायचा, नसलं काहीतरी चहा इथे शेजारीचे, मी गुळाचा चहा पाहिला माझ्या तोंडालाच पाणी आलं. गुळाचा चहा माझा आवडता, परंतु आता तुम्हाला म्हणजे आपल्या इथे तरी कार्यालयात चहा आणायला फार उशीर लागतो, इथे जर का आलं का झटपट. आणि मला आठवण आली गुळाचा चहा प्यायची का मी तुमच्या कार्यालयात धडकलो.
सातपूर विभागातील सर्व पदाधिकारी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे सदस्य आणि गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक माजी नगरसेवक राजेंद्र नागरे, अरुण नागरे, पुरुषोत्तम नागरे, रघुनाथ नागरे, त्र्यंबक नागरे यांनीही सहभाग नोंदवत कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नवीन कार्यालयामुळे सातपूर परिसरातील पक्षाची संघटनात्मक ताकद अधिक भक्कम होईल, नागरिकांशी थेट संवाद सोपा होईल आणि स्थानिक प्रश्न मार्गी लावण्यास अधिक वेग येईल, असे इंजिनियर Pravin Nagare यांनी मनोगत व्यक्त केले.
गरिबाची किंवा कुठल्याही मुलाचं ऍडमिशन होण्यासाठी असेल किंवा त्याच्या पुढील शैक्षणिक कामासाठी असेल, कायमस्वरूपी आमचं कुटुंब या ठिकाणी मदत करत असतं. परिसरातील सर्वच नागरिकांच्या कुठल्याही समस्यासाठी आम्ही नेहमीच या ठिकाणी कार्यतत्पर असतो. यानंतरच्या काळातही राजकारण होत राहील, निवडणुका येतील जातील, निवडणूक होईल, लढेल, निवडून येईल, पडेल, कसलीच भीती नाही. पण येणाऱ्या काळात मी कायमस्वरूपी हे माझं समाजकारण आणि राजकारण याच पद्धतीने चालू ठेवील असा शब्द या ठिकाणी मी देतो.
प्रवीण, आज तू जो कार्यक्रम केला मला खूप आनंद वाटला, कारण जेवढे इच्छुक आहे वार्डामध्ये तेवढं आजपर्यंत कोणीच केलं नाही. ते फक्त दिवाळीचे भेट देता आणि भेटी देता आणि नोटा वाटता आजपर्यंत. मिळून पुढे ते काय वाटतील ते माहित नाही. मित्रांनो, आज जो प्रभाग दहा क्रमांकामध्ये प्रवीणनं ना कार्यक्रम ठेवला तो खूप असा भविष्यात विश्वास घडवणारा असा कार्यक्रम आहे, कारण प्रवीण सारखा असा धडाडीचा कार्यकर्ता, कारण मी माझ्या आयुष्यात मी केलं पण आजपर्यंत कोणी न करणार ना असं मी आता मी पाहिला. कारण पहिल्यापासून तो तळागाळातल्या कार्यकर्त्यापासून कोणतंही बी गावातलं कोणतंही कार्य असो प्रवीण धडाडीनं उभा राहतो आणि कार्यक्रम पार पाडून तो सर्व गावकऱ्यांना मदत करतो. त्याबद्दल मी प्रवीणचे मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. नाना, तुम्ही त्याला तिकीट द्या नका देऊ, पण प्रवीण हा प्रभाग क्रमांक दहा मधून तुमच्या राष्ट्रवादीमधून हा निवडून येणार ही माझा शब्द आहे, अशी मी त्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
मला सांगायला आनंद वाटतोय की पक्षफुटीनंतर जर कोणी या पिंपळगाव सातपूर विभागात राहिला असेल तर प्रवीण भाऊ नागरे. म्हणजे खरा निष्ठावान कार्यकर्ता जर असेल तर Pravin Nagare. याचं कारण सांगतो, कोणत्याही आर्थिकतेला न बळी पडता, कोणत्याही भूलथापांना बळी न पडता जो प्रामाणिकपणे काम करतो तो आज त्या राष्ट्रवादी पक्षामध्ये आहे. याचं सांगायचं कारण असे की तुमच्या प्रभागामध्ये पण असाच माणूस पाहिजे का उद्या एखाद्याने आमिष दाखवलं आणि तो तिकडे निघून गेला आणि जनता वाऱ्यावर पसरवली असं काही करणार नाही. शिक्षित आहे, आज तुम्हाला माहिती आहे ते कुठं जॉब करतात, ते टीचर आहेत, शिक्षक आहेत. म्हणून मला एक सांगायचं आहे, त्यांचं काम फार मोठं आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभे राहाल अशी मी विनंती करतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि प्रवीणवर प्रेम करणारे समोर असलेले उपस्थित मित्रमंडळी आणि नातेवाईक, प्रवीणबद्दल बोलायचे म्हणजे प्रवीणनी चार पाच वर्षापासून नाना कामकाज अतिशय धडाडीने करतोय, सुशिक्षित आहे, त्याला शेतकरी कुटुंबातून असल्यामुळे त्याला सगळ्या प्रश्नांची जाणीव आणि इथला स्थानिक आहे, त्याच्यामुळे तो निश्चितच काम करेल. तुम्ही त्याच्यावर विश्वास टाकलेला आहेच आहे, अजून पुढं विश्वास टाकला तर तो तुमचा विश्वास शंभर टक्के सार्थ करेल याची मी खात्री देतो. आणि प्रवीणच्या भावी वाटचालीस पिंपळगाव बावला ग्रामस्थांच्या वतीने मी भरपूर मनापासून अशा शुभेच्छा देतो.
प्रवीण भाऊ नागरे हे या वॉर्डामध्ये कुठल्याही समस्या असल्या, कोणाकडे लाई लाईट नसेल, खड्डे असतील रस्त्याला, तर ह्या कामांकरता ते कायमस्वरूपीही पुढे असतात. त्यानंतर राहिला प्रश्न मुल लहान मुलांकरता, महिलांकरता मोठ्या मोठ्या स्पर्धा पण त्यांनी घेतलेल्या आहे आणि काही वेळेला जर लागले तर कोणाकरताही ते लगेच धावून जातात फोन आल्यानंतर. तर मी जेव्हापासून त्यांना बघते तर अगदी निष्ठेने आणि खूप तळमळीने आज ते इथे काम करतात. तर मला सगळ्यांना अशी विनंती करते मी की त्यांना भरघोस मताने तुम्ही निवडून द्या आणि नंतर हक्काचा तुमचा नगरसेवक म्हणून तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा ते तुमच्या मदतीला उभे राहतील, असा हक्काचा हे निवडून द्या नगरसेवक म्हणून त्यांना.
प्रवीणवर प्रेम करणारे सगळे सन्माननीय मित्र, त्याचे भाऊ आणि तुमच्या आमच्या हाकेला कायम धावून जाणारा, आपल्यातनं तयार झालेला तुमचा आमचाच एक चांगला सच्चा मित्र प्रवीण, आपले दिनेश जात्रक युवकांचे अध्यक्ष. दिनेश म्हटले की प्रवीण हा निष्ठावान आहे. खरं म्हणजे दिनेशराव नागरे आणि निष्ठा हे समीकरण कायम पाहायला मिळतं. त्यामुळे नागरेच्या निष्ठा कुठेच विष्ठा खायला जात नाही. नागरे कायम निष्ठावान असतात, ज्याच्याबरोबर असतात त्याच्याशी निष्ठावान असतात. बाकीचे सगळेच जे जे निष्ठावान आहेत त्या सगळ्यांच्या बाबतीमध्ये मी त्यांचं स्वागत करतो आणि कौतुक करतो.
तुम्ही आम्हाला साथ द्या.
तुम्हाला साथ देण्यासाठीच इथे आलो आम्ही तिकडनं. फक्त तुम्ही व्यवस्थित उभे राहा, आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. तुम्ही लडखडलं तर आम्ही कोणाच्या पाठीशी उभं राहायचं हा महत्वाचा प्रश्न आहे. त्यामुळे सातपूरकरांना साथ द्यायची, या विभागाला साथ द्यायची आणि प्रवीण प्रवीणला निवडून आणायचं नव्हे तर प्रवीण या विभागाचा नेता आहे, प्रवीणच्या नेतृत्वाखाली तुम्हाला आम्हाला ही निवडणूक लढायची आहे आणि त्याच्या पाठीशी गजून आणा आणि आम्ही सगळे ताकदीने उभे राहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला आम्हाला प्रवीणला साथ द्यायची आहे आणि प्रवीणच्या नेतृत्वाखाली या सातपूर विभागाची निवडणूक लढायची आहे.